काय यंदा वातावरण आहे?
काय नाही, ऋतुराज पाटील 100% येणार.
100% येणार.
100%.
का बरं 100% येणार?
कारण कामाची पद्धतच त्यांची वेगळी आहे. कारण आजपर्यंत 5-6 वर्ष जे 10 वर्षात कामं केल्यात ते अजूनपर्यंत मागल्या आमदारनं सुद्धा अशी केलेल्या नाहीत.
फोडाफोडीच्या राजकारणाला महाराष्ट्राची जनता वैतागून गेली आहे. उद्धव ठाकरेच आपल्याला मुख्यमंत्री पाहिजे.
तुमच्या मतदारसंघात नाही ना उद्धव ठाकरेंचे उमेदवार?
नसले तर पण त्यांनी पाठिंबा दिलाय ऋतुराज पाटलाला.
कोणाची हवा आहे मग? कोणाची हवा आहे?
बंटी साहेबांची.
बंटी साहेबांची.
ऋतुराज पाटील.
ऋतुराज पाटील.
ठरलंय. महाडिकांचं काय?
महाडिकांचं काय?
हवा नाही. हवा कोणाची निवडणुकीत?
हवा दोघांची पण आहे चालू.
कोण दोघं?
ऋतुराज पाटील आणि हे अमल महाडिक.
वाटते अमल महाडिक निवडून येतील असं.
पण मग मतदान कोणाला करणार?
मतदान ऋतुराज पाटील दादा. पाण्याचा विषयच दादांनी सोडवून टाकलेला आहे, त्यामुळे दादा तिथं परमनंट आमदार आहेत.
नमस्कार, मी रोहित हरीफ, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी आता शिगेला पोचली आणि आपण आलेलो आहोत कोल्हापूर दक्षिण या विधानसभा मतदारसंघामध्ये. कोल्हापूर दक्षिण म्हणलं की बंटी विरुद्ध मुन्ना हा राजकीय संघर्षाचा इतिहास सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. यंदाही या मतदारसंघामध्ये अमल महाडिक विरुद्ध ऋतुराज पाटील यांच्यामध्ये सरळ लढत होती आहे. महाडिक विरुद्ध पाटील या समीकरणाने कोल्हापूरचं राजकारण हे वेढलेलं आहे आणि या निवडणुकीत लोकांच्या मनातला कल काय आहे, हवा कोणाची आहे, मतदारसंघात काय कामं झाली आहेत, कोणते मुद्दे केंद्रस्थानी आहेत, हे सगळं आपण समजून घेणार आहोत. जर तुम्हाला माहिती असेल तर ऋतुराज पाटील हे बंटी पाटलांचे सख्खे पुतणे आहेत आणि अमल महाडिक हे धनंजय महाडिकांचे बंधू आहेत. या दोघांमध्ये निवडणूक आहे आणि या निवडणुकीत कोल्हापूर दक्षिणमधले मतदार काय म्हणतात, त्यांच्या मनात काय, सगळं जाणून घेऊया. चला, काय यंदा वातावरण आहे?
काय नाही, ऋतुराज पाटील 100% येणार.
100% येणार.
100%.
का बरं 100% येणार?
कारण कामाची पद्धतच त्यांची वेगळी आहे. कारण आजपर्यंत 5-6 वर्ष जे 10 वर्षात कामं केल्यात ते अजूनपर्यंत मागल्या आमदारनं सुद्धा अशी केलेल्या नाहीत. आज सांगा तुम्ही, भाजपच्या लाडकी बहिणीचा त्यांनी विषय घेतला आहे 1500 रुपयाचा. तेल किती वाढलं, पेट्रोल वाढलं, तुमचं गॅस वाढलं, त्याच्यावर त्यांनी न लक्ष देता, घरात कामाला न लक्ष देता त्यांनी हे केले.
मग ते मतदारसंघात येतात का?
ऋतुराज पाटील मयताला येतात, बारशाला येतात, तुमच्या लग्नाला येतात. अशा प्रत्येक घरात किरकोळ गोष्टीला सुद्धा ऋतुराज पाटील बोलवलं की येतात.
कोल्हापूर ऋतुराज दादा.
ठरलंय?
ठरलंय, फिक्स काम आहे त्यांचं. प्रत्येक लोकांच्यावर कॉन्टॅक्ट आहे त्यांचं, ज्येष्ठ नागरिकांच्या बरोबर त्यांचं ग्रुप आहे.
फोडाफोडीच्या राजकारणाला महाराष्ट्राची जनता वैतागून गेली आहे. उद्धव ठाकरेच आपल्याला मुख्यमंत्री पाहिजे.
तुमच्या मतदारसंघात नाही ना उद्धव ठाकरेंचे उमेदवार?
नसले तर पण त्यांनी पाठिंबा दिलाय ऋतुराज पाटलाला.
दिलाय?
दिलंय दिलंय.
बरं, मग तुम्ही कोणाला करणार मतदान?
100% ऋतुराज पाटलांनाच.
ठरलंय?
हो, ठरलंय.
कोणाची हवा आहे मग?
अमल महाडिक. आम्ही हिंदुत्ववादीसाठीच मतदान करणार आणि अमल महाडिकाचीच करणार आणि उंचगावातून तर लीड अमल महाडिकाची.
100% ऋतुराजदादांचंच वातावरण आहे.
पण कशामुळे वातावरण आहे?
मी एक विद्यार्थी म्हणून जर बघायचं झालं तर सगळ्यात मोठा रोजगार मेळावा जर कोणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घेतला असेल तर तो ऋतुराजदादांनी घेतला आहे. एक स्टुडंट म्हणून बघायचं झालं, एक स्पोर्ट्स पर्सन म्हणून बघायचं झालं तर कोल्हापूर दक्षिणमध्ये 18 गाव आहेत. त्या 18 गावांपैकी 14 गावांमध्ये ग्राउंड करायचं काम हे ऋतुराजदादांनी केलेलं आहे.
कोणाची हवा आहे मतदारसंघात?
बंटी पाटील.
का बरं?
काय विकास कामं भरपूर होतात.
बंटी पाटील उभे नाही तुमच्या मतदारसंघात?
त्यांचे जे पुतणे आहेत की, ते त्यांना आम्हाला मतदान करायचं आहे.
ठरलेलं आहे तुमचं?
ठरलेलं फिक्स.
मतदान करता का?
मतदान करतोय.
कोणाला करता?
भाजप.
भाजपाला करता. कोण आहे भाजपचा उमेदवार?
अमोल महाडिक.
काय दोन्ही समान, दोन्ही पार्ट्या सारखेच आहेत.
सारखेच आहेत. मग दोघे निवडून येणार?
दोघं नाही, एक येणार कुठला तरी.
तर सध्या तरी वातावरण दोन्ही पण तापलेलं आहे.
पण मग तुम्ही काय सांगताल, कोणाच्या बाजूनी पारडं झुकलेलं आहे, जड आहे कोणाचं पारडं?
तर जरा थोडंफार ऋतुराज पाटील थोडं वरचढ आहे.
वरचढ आहे. कशामुळे?
तर त्यांचे विकास कामामुळे.
तुमचा मतदारसंघ?
दक्षिण.
कोल्हापूर दक्षिण. मतदान करता का तुम्ही?
हो, करतोय.
कोणाला करता?
बीजेपी.
तो उमेदवार आहे का बीजेपीचा?
आहे की.
कोण?
अमोल महाडिक.
काय काम केलं त्यांनी?
आहे, आपल्यासाठी बीजेपी महत्वाचं आहे.
तुमच्या भागात तुम्हाला एक हवा कळत असेल ना की राजकीय हवा कोणाची जास्त आहे, कोणाचं पारडं जड आहे?
बीजेपीचं पण तेवढं आणि काँग्रेसचं पण तेवढं आहे.
कोणाची हवा आहे इकडे?
बंटी साहेबांची.
बंटी साहेबांची.
ऋतुराज पाटील.
मतदारसंघ कुठला आहे तुमचा?
दक्षिण.
कोणाची हवा इकडे?
ऋतुराज पाटील.
ठरलंय. महाडिकांचं काय?
महाडिकांचं काय
हवा नाही? तुम्ही कोणाला करता मतदान?
हातलाच करतो.
पंजाला. कोण आहे उमेदवार?
हे ऋतुराज.
आणि मग मतदारसंघात हवा कोणाची आहे?
हवा आता काय ऋतुराज जास्त दिसते, जास्त इथं कोणी दिसत नाही.
बरं, बाकीचे कोण दिसले नाही?
नाही नाही.
मग ऋतुराज पाटील येतात मतदारसंघात?
येते, सारखे येतात की.
काय यावेळेस निवडणुकीत काय चाललंय?
निवडणुकीत काय फेरबदल भरपूर होणार यावर्षी.
बरं, म्हणजे काय होणार?
काय वाटतंय अमल महाडिक निवडून येतील असं.
बरं, मग तुमचं मतदान कोणाला?
असं अजून काय निश्चय नाही.
तुम्ही कार्यकर्ते कोणाचे?
असं काय नाही.
बरं, तुम्ही कार्यकर्ते नाही, नागरिक आहात.
नागरिक.
पण मग मतदान कोणाला करता?
मतदान काय अजूनपर्यंत अजून काय विचार केलेला नाही, पण बऱ्यापैकी बदल हवा.
हवा कोणाची आहे निवडणुकीत?
हवा दोघांची पण आहे चालू.
कोण दोघं?
ऋतुराज पाटील आणि हे अमल महाडिक.
बरं, तुम्ही कोणाला करता मतदान? इतकं वर्ष कोणाला केलं?
इतकं मग ऋतुराजांच्याकडे होतो.
ऋतुराज पाटलांना केलं. आता परत यावेळेस ठरवणार. कोण निवडणुकीला उभं आहे?
ऋतुराज पाटील आणि अमल महाडिक.
तुम्ही भेटलाय कधी?
होय, भेटलो भेटलो.
तुमची कामं केली आहेत का?
कामं केलं. आमचे काम म्हणजे वैयक्तिक काम नाही, आमचं रस्त्याचं काम असेल, गटरचं काम असेल, बाकीच्या काय सोयीसुविधा, क्रीडांगणाची कामं असेल, काय जे आपण त्यांना त्यांच्याजवळ समस्या मांडतोय ते ते पूर्ण करते.
कुठली विकास कामं?
काय रोड केले, लाईटचे केले, परत काय लोकांच्या अडचणी समस्या, दवाखान्याची सुविधा त्यांच्याकडून मिळते.
चांगल्या प्रमाणात.
तुम्ही सांगा की काय झाली विकास कामं?
विकास कामं जरा होत नाहीत ना.
होत नाहीत यंदा झालेले आहेत.
बरं, हां, थोडेफार झाले, थोडेफार झालेले.
म्हणजे महाडिकांनी जास्त केली का पाटलांनी जास्त केली?
काय दोन्ही समानच करतात ना.
सगळं समान करतात.
हां, गुरुत्व आहे ते रिपेरी होत नाही.
मग माझ्या मते दोन तुमचा मतदारसंघ असेल की त्यातून दोन्ही उमेदवार निवडून येतील.
दोन्ही नेते यायच पाहिजे एवढं.
दोन्ही नेते एकाच मतदारसंघातनं.
हे काय सांगायचं.
ऋतुराज पाटलांनी काय काम केलं
भरपूर कामं केले.
सांगा की थोडे.
सगळ्यात महत्त्वाचं आमचं घराचं प्रॉपर्टीचं काम केलं आहे, प्रॉपर्टी कार्ड केले.
बर बर
तुमचं झोपडपट्टी होतं, झोपडपट्टीचं प्रॉपर्टी कार्ड केले, आम्हाला दिले स्वतः.
बर.
त्यामुळं आमची कामं झाले भरपूर.
मतदान ठरलंय तुमचं?
ठरलं आहे.
आत्ताचे जे महायुतीचे सरकार आहे ते हिंदुत्वावर जास्त प्रचार करत आहेत.
बर.
मग त्यांना एवढंच सांगायचं आहे की त्यांना वाटतंय महाविकास आघाडी सरकार हिंदुत्वाचं नाही. मग आम्ही शिवजयंती करतोय, आमचे नेते शिवजयंती करतात, मग आम्ही हिंदू नाही आहे काय, असं त्यांना आम्हाला सांगायचं आहे.
पण मग मतदान कोणाला करणार?
मतदान ऋतुराज पाटील दादा, त्यांनी विकास कामे केलेले आहेत.
कुठल्या मुद्द्यावर करणार? बर
आमचे गावातील ग्रामदेवतांचं मंदिर बांधलेलं आहे, सुशोभीकरण केलेलं आहे.
बर बर
शाळेची त्यांना 4 खोल्या मंजूर केलेल्या आहेत.
बर.
परत पाण्याचा प्रश्न हा खूप मोठा होता. आम्ही स्वतः सायकलवरून पाणी आणायसाठी जात होतो. आता 2 दिवसातून एकदा गावात पाणी येते. हा पाण्याचा विषयच दादांनी सोडवून टाकलेला आहे.
नळाला पाणी येतं.
त्यामुळे दादा तिथं परमनंट आमदार आहेत आणि तेच राहणार आहेत.
उरले कुठले प्रश्न आता गावातले?
आता गावातील
तुमची अपेक्षा असेल ना काहीतरी आमदारांकडनं की आमदारांनी अमुक अमुक कामं करावी, कुठली कामं करायला पाहिजे?
आता आता तर एक 70% तर कामं झालेली आहेत दादांचे, राहिले ते एक 30%.
बर बर
तीच विरोधकांचीच कामं आहेत, ती विरोधकांची कामं आता दादा आल्यावर सोडवतील.
बर
30% राहिलेली कामं
बर. विरोधकांची कामं करणार.
विरोधकांचीच कामं राहिली आहेत, 30% राहिलेली कामं दादा सोडवतील आल्यावर.